आजपासून राज्यात लागू शेतकऱ्यांसाठी आठ ठळक मोठ्या घोषणा. चार जुलै दोन हजार चोवीस वार गुरुवार. चला पाहूया पहिली अपडेट. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठीची साठ वर्षाची वयोमर्यादा पासष्ट वर्ष आणि यासाठीच्या पात्रता अटीतून जमिनीची अट रद्द केल्याचे विधानसभेत यावेळी जाहीर केले आहे. याच्यामुळे आता राज्यातील महिलांना अर्ज भरणे सुलभ झाले आहे. पुढचे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. ही दोन नंबरची अपडेट आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी व Namo shetkari महासन्मान योजनांच्या चौदाव्या हप्त्यापर्यंत सत्तर लाख लाभार्थी राज्यातून लाभ घेत होते. कृषी विभागाने विविध मोहिमाद्वारे गेल्या एक वर्षात या योजनांमध्ये वीस लाख पन्नास हजार लाभार्थ्यांची वाढ केली असल्याचं कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी म्हटलेलं आहे. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवली आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला या निर्णयाची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत निवेदनाद्वारे दिली आहे. आता एकतीस ऑगस्टपर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरू शकणार आहोत. आता चार नंबरची अपडेट पाहूया. महाराष्ट्रातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. दुधाला प्रति लिटर तीस रुपये स्थायी भाव आणि शासनाकडून पाच रुपये अनुदान मिळणार. नवीन दर एक जुलैपासून अंमलात येणार. याबाबतचे निवेदन पशुसंवर्धन व दुग्ध विका व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विधानसभेमध्ये केलेले आहे. आता पाच नंबरची अपडेट पाहूया. विधानसभा प्रश्नोत्तरे. या ठिकाणी M S R T C ऑफिशियलचे उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही नवीन पाच हजार एकशे पन्नास इलेक्ट्रिकल बसेस आणि एल एन जी रूपांतरित बसेस आणत आहोत. यामुळे डिझेल व दुरुस्तीवरील खर्चात बचत होऊन एस टी आर्थिक स्वावलंबनाच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल उचलेल, असं या ठिकाणी मंत्री दादाजी भुसे यांनी म्हटलेलं आहे. आता सहा नंबरची अपडेट पाहूया. देशाच्या एकूण उत्पादनात महाराष्ट्राचा वाटा हा चौदा टक्के असून परदेशी गुंतवणूक देशात महाराष्ट्र राज्य पहिल्या क्रमांकावर असल्याचं सांगण्यात आलं आहे. उद्योग व सेवा क्षेत्रामध्ये राज्य क्रमांकावर एकवर असून राज्याची अर्थव्यवस्था भक्कम असल्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी विधानसभेमध्ये म्हटलेलं आहे. आता सात नंबरची अपडेट पाहूया. सात नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे.
झोपडपट्टी पुनर्वसन योजनेतील झोपडीधारकांची पात्रता निश्चित करण्यासाठी परिशिष्ट दोन पारित करण्यात आला आहे. मृत्यू किंवा आपत्कालीन स्थितीत परिशिष्ट दोन मधील झोपडीधारकास एकदा हस्तांतरणाचा अधिकार देण्याबाबत शासन सकारात्मक आहे, अशी माहिती या ठिकाणी गृहमंत्री अतुल सावे यांनी विधानसभेमध्ये दिलेली आहे. पुढची अपडेट अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. समग्र शिक्षा व गणवेश योजनेअंतर्गत शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेतील इयत्ता पहिली ते आठवीच्या चव्वेचाळीस लाख साठ हजार विद्यार्थ्यांना मोफत गणवेशाचा लाभ होणार आहे. तीस जुलैपर्यंत सर्व शाळांमध्ये गणवेश पोहोचणार असून त्यांची गुणवत्ता, दर्जाबाबत काळजी घेण्यात येणार असल्याचं या ठिकाणी मंत्री केसरकर यांनी म्हटलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी पीक विमा संदर्भातील अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. पीक विमा अर्ज भरताना शेतकऱ्यांनी एक रुपया प्रति अर्ज या व्यतिरिक्त दुसरे कोणतेही शुल्क सी एस सी केंद्रामध्ये भरू नये. शेतकऱ्यांकडे म्हणजे शेतकऱ्यांकडून एक रुपयेपेक्षा जास्त शुल्काची मागणी केल्यास शेतकऱ्यांनी खालील टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधून आपली तक्रार नोंदवावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासासुद्धा मिळालेला आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.